Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठानद्वारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त शिवविचारांच्या भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. पदयात्रेची सुरुवात शिवशक्ती तरुण मंडळ येथे करून ती पुढे कल्याणनगर भाग तीन, कल्याणनगर भाग दोन आणि कल्याणनगर भाग एक अशी मार्गस्थ झाली. ही पदयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. पदयात्रेचे आकर्षण म्हणजे यातील घोषवाक्य. आपल्या गाडीवर महाराजांचा फोटो असल्यास ती गाडी वाईन शॉपसमोर नेऊन त्यांचा अपमान करू नका, अशा प्रकारच्या प्रबोधनात्मक आणि आत्मचिंतन करणारे घोषवाक्यांनी सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी पदयात्रेत शिवजयंती कशी साजरी केली गेली पाहिजे याबद्दल जनजागृती करून आजच्या तरुण पिढीचे लक्ष वेधण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिनेश भैया वरपे यांनी पदयात्रेबद्दल अधिक माहिती देत मार्गदर्शन केले. पदयात्रेत बजरंग दल जिल्हामंत्री जयदेव सुरवसे, सचिव गौरीशंकर वरपे, खजिनदार आकाश रेवणे, संपर्क प्रमुख कुमार राठोड, करण सिद्धगवळी, रमेश भंडारे, हरिकांत माडेकर, सूरज हिरेमठ, आदित्य इंडे, सुमित मंद्रुपकर, शिवराज वारे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.